सुटला आणि कोण होतो एक नंबरचा मानकरी. लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पर्याय हरले आहे आणि भव्य अतिशय सुंदर. बऱ्याच विश्रांतीनंतर पळला, मालकासाठी पळला आणि मालकाचं नाव अजरामर केलं. ज्या पद्धतीत जुन्या मैदानात गाडी पळत होती त्याच पद्धतीत गाडी आज पाहायला मिळाली. सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. पैसे वसूल मैदान. हा घ्या आता निकाल, सगळे निकाल एकत्र करा आणि निकाल उद्या 10 निकाल द्यायचेत आपल्याला.
वृषाली.